जत जिल्हा सांगली येथे श्री गणेश करिअर अकॅडमी जत यांच्या वतीने भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जत या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व व्याख्यान संपन्न. जत, जिल्हा सांगली येथे श्री गणेश करिअर अकॅडमी जत यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व व्याख्यान कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी खास करून प्रमुख व्याख्याते म्हणून विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, सलगर, तालुका मंगळवेढा येथील प्राध्यापक विश्वनाथ ढेपे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जत येथील माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी खास करून जत पोलीस ठाण्याचे PSI Vishwambhar Pote, तिप्पेळीचे माजी सरपंच माननीय प्रतापराव शिंदे सर, माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय दिनकर पतंगे, विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सलगरचे माननीय विठोबा अल्दर, महांकाली अभ्यासिका जतचे तानाजी पाटील, OBC VJNTचे तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर यांच्यासह जत येथील माननीय अविनाश वाघमारे, बाजी केंगार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार श्री गणेश करिअर अकॅडमी जतचे संस्थापक माननीय गणेश गारळे सर यांनी मानले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय अल्दर सर यांनी केले.
आणि इथे समोर बसलेल्या मान्यवरांचं. जुनून ऐसा है रेगिस्तान में बाग लगा दूंगा, तू मेरी गलती तो बता देना, मैं जमाने में आग लगा दूंगा. इथं बसलेल्या प्रमुख फाउंडेशनला माझ्या अकॅडमीविषयी मी थोडं, कार्यक्रमाला जास्त न वेळ घेता थोडीशी माहिती सांगतोय. जब नन्ही चींटी दाना लेकर चढ़ती है 100 बार दीवारों पे, वो 100 बार नीचे फिसलती है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. यार दोस्तों, हम तो असली जवान है यार, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. प्रथमतः बारामती, परत कोल्हापूर, बार्शी, सातारा, गेले 10 वर्ष झाले मी विद्यार्थ्यांसाठी झटतोय. पण गेले या दुष्काळ भागातील जत तालुका असा आहे की सगळेजण या जत तालुक्यामध्ये दुष्काळ नावाने ओळखलं जातं, पण जत तालुका दुष्काळ नसून सर माझ्याकडं हिंगोली, परभणी, बीड, जळगाव, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर इथून सर आपल्या जत तालुक्यामध्ये हे सगळे बसलेले हे पाखरं माझ्याकडे आले आणि ह्या पाखरांना आपल्या जत तालुक्यामध्ये वर्दी नावाचं पंख फुटून ते आपलं आयुष्यभर आई वडिलांचं स्वप्न सगळे साकार करणार आहेत.
प्रथमतः अकॅडमी चालू करून कमीत कमी 3 ते 3.5 महिने झाले. या 3.5 महिन्यामध्ये सगळेजण एवढे सगळे विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आला प्रत्येक जिल्ह्यातून, कारण शिक्षणाचा दर्जा अतिशय खूप चांगला असून ना जाहिरातबाजी ना बॅनरबाजी कुठल्याही सर क्षेत्राची इथं मी आजपर्यंत कुठल्याही जत तालुक्यात असू द्या, अदर कुठल्याही जिल्ह्यात असू द्या, एक कागद माझा जाहिरात माझ्या श्री गणेश करिअर अकॅडमी दिसणार आहे. जे विद्यार्थी सांगतात ते सगळ्यांना सांगतात आणि जे इथं या सगळं चांगलं आहे म्हणून सांगतात. प्रथमतः आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि जो आता जो निकाल लागलेला आहे.
पाळी आमच्या वर्गात घाला, आमच्या शाळेत घाला, पाचवीला पहिलीला, पण जतमध्ये एक मराठी शाळा आहे. मराठी शाळा कोण घालत नव्हती. कोडक म्हणून एक शिक्षक आहे. आज तिथं क्यू आहे, 250-300 मुलं त्यांच्या क्यू मध्ये वेटिंगला आहे. कारण का त्यांचं टीचिंग चांगलं आहे, त्यांच्यामुळं हायस्कूलला आज इंग्लिश मिडियम असेल, 3-4 आमच्या इथं हायस्कूल आहेत इंग्लिश मिडियमचे, 2-3 मोठ्या शाळा यशोदे असेल, जत हायस्कूल असेल, केएम असेल, अशा मोठ्या शाळा आहेत. परंतु मराठी शाळेसारखी एकेकाळी मराठी शाळा बंद पडते की काय अवस्था जतमध्ये झाली होती, परंतु आज जतमध्ये 250-300 मुलं वेटिंगला आहेत. याचा अर्थ काय की ते शिक्षक जे आहेत कोडक नावाचे, ते अतिशय चांगल्या प्रकारचं कष्ट करून त्यांनी पाल्यांचे अतिशय चांगलं मन जिंकलेलं आहे की पालकांना वाटते आमचे पाल्य या मराठी शाळेत घातलं तर त्यावर सुसंस्कार होतील, अतिशय चांगल्या प्रकारचे ते अभ्यास करतील आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी घडतील, ही भावना त्यांची आहे. आणि तीच भावना आज मला गणेश सरांच्या ती दिसून येते. त्यामुळे गणेश सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जर एखाद्या विद्यार्थ्याला काय वेळेवर बोलले, तू उठत नाही, करत नाही, शिव्या दिले तरी मनावर न घेता ते तुमच्या हितासाठी तुम्हाला रागवते, हे लक्षात ठेवून तुम्ही या अकॅडमीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यायाम करा, अभ्यास करा. त्यांनी अतिशय चांगले टीचिंगला दिल्ली हरियाणाहून माणसं आणलेले, अतिशय चांगला स्टॉप आहे आणि या सर्वांना सहकार्य करा. नाहीतर मी अमुक आहे, मी तमुक आहे, अमुक तमुक तुमच्या गावात तुमच्या घरात, इथं अकॅडमीत सगळे सारखे आहे तुम्ही, इथं शिक्षणासाठी तुम्ही आलाय हे लक्षात ठेवून तुम्ही अभ्यास करावा ही विनंती करतो आणि थांबतो.
Dreams are most powerful energy in the life. Dreams म्हणजे मोठी स्वप्न बघा. स्वप्न आपले मोठे असेल तर त्या दिशेने आपण वाटचाल करू शकतो. स्वप्न जर मोठी नसते, मला PSI व्हायचं आहे, कलेक्टर व्हायचं आहे, तहसीलदार व्हायचं आहे, मला काहीतरी बनायचं आहे, ही जिद्द, हे ध्येय समोर असेल तर त्या ध्येयाच्या परीनं आपण काय करतो, प्रयत्न करतो. आणि एखादं ध्येय आपण निश्चित केलं की त्या ध्येयाच्या दिशेने आपण वाटचाल पण पाहिजे. नुसतं ध्येय असून आपल्याला चालणार नाही. Decision plus action is equal to success.
Decision plus action. Decision घेता मला PSI व्हायचा, कलेक्टर व्हायचा आहे आणि मी झोपा काढतोय अकॅडमीमध्ये, मोबाईल बघतोय, काय काम करत नाही, होणार काय PSI collector? शक्यच नाही. तर डिसिजन घेतला पण ते ऍक्शन केलं पाहिजे, रात्रंदिवस मेहनत घेतली पाहिजे. Decision plus action is equal to success. म्हणजे तेव्हाच तुम्ही काय होणार, तुम्ही सक्सेस होणार आहे. आणि हे सक्सेस होण्यासाठी ही अकॅडमी चालू आहे. नॉलेज is power, ज्ञान सगळ्यात महत्वाचं आहे. सध्याचं जग हे आहे स्पर्धेचं जग आहे. त्या स्पर्धेच्या जगात टिकायचं असेल तर तुम्हाला स्पर्धा करावी लागेल. हजारो विद्यार्थी ह्या तुमच्यावर तुलनेला स्पर्धे असणार आहे. मिलिटरी भरती असेल, पोलीस भरती असेल, PSI असेल, आणखी काही असेल, तर या ठिकाणी सर्व या ठिकाणी असणारे जे परीक्षा आहेत ह्या परीक्षेमध्ये प्रामुख्यानं आपण यश संपादन करण्यासाठी प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे या अकॅडमीमध्ये काम करत असताना ध्येय झालं व्यसन. व्यसनापासून आपण नेहमी काय राहिलं पाहिजे, दूर राहिलं पाहिजे. लक्षात घ्या, आता सध्या दारू, गुटखा, स्टार, मावा ही तरी व्यसना, ड्रग्ज ही व्यसनं आहेत, परंतु ह्या व्यसना व्यतिरिक्त दुसरे व्यसन म्हणजे कोणतं असेल तर मोबाईल. हे लक्षात घ्या, मोबाईल ॲडिक्टेड. आता सध्या लहान मूल दुसरी म्हणजे 1-2 महिन्याचं, 3 महिन्याचं, 4 महिन्याचं झालं तर हे मोबाईल दिले की गप बसते. आणि आपण तर मोठे आहोत, आपल्याला तर 1 मिनिट सुद्धा मोबाईल शिवाय राहू शकत नाही. आपण सारखा आपण मोबाईल ॲडिक्टेड आहोत. तर या मोबाईलमध्ये जेवढा फायदा आहे तेवढा तोटाही आहे. ज्याचा उपयोग कसा करून घ्यायचा आपण ठरवायचा आहे. या गुगल सर्चवरती आपण वाटेल ती जगातली माहिती आहे. नितीन बालोडे पाटील असतील, प्रबोधनात्मक व्याख्यान असतील, अनेक आणि माहिती आपल्याला मिळू शकते, नॉलेज मिळू शकतं. त्या चांगल्या पद्धतीचा वापर जर करून घेतला तर या ठिकाणी निश्चितपणे यश आपल्याला मिळू शकेल. तर या ठिकाणी अधिक न बोलता या ठिकाणी मी पुढचं व्याख्यान आपल्याला
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.